तर hello guys, welcome back to my channel Fun and Learn with Unnati. तुम्हा सगळ्यांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहे पिठाचे मोदक, नवीन प्रकारचे मोदक. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी बदामचं कूट, काजूचं कूट, पिस्ताचं कूट, खोबरा खीस, इलायची पावडर, गुलकंद, पीठ आणि तूप आणि खसखस घेतलेलं आहे. गॅसवर मी तवा जो आहे तो गरम व्हायला ठेवलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण याच्यात टाकणार आहे पीठ. तर पीठ आपण एकदम कच्चं भाजून घेऊया. आपल्याला याला हलवत राहायचं आहे कच्चं भाजेपर्यंत. तर आता भाजून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकणार 1 चम्मच तूप. तर आता तूप आणि पीठ जे आहे ते मिक्स झालं आहे. तर याच्यामध्ये आपण आता टाकणार बदाम खीस, काजू खीस, पिस्ता खीस, सगळे ड्रायफ्रूट्सचे खीस मी आता याच्यात टाकले आहे. तर हे आपण लाल होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपण याला एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. हे थंड होईपर्यंत मी परत पॅनवर 1 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. या तुपला आपल्याला मस्तपणे मेल्ट करायचं आहे. आता याच्यात मी टाकत आहे 1 वाटीभर खोबरा खीस. खोबरा खीस टाकल्यावर मी खोबरा खीसला तुपामध्ये मिक्स करत आहे. हे आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहे काजूचं खीस, बदामचं कूट आणि पिस्त्याचं कूट. तर आता आपण याला परत हलवून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे 1 चम्मच गुलकंद. तर गुलकंद टाकल्यावर आपण याला व्यवस्थितपणे हलवून घेऊया. आता याच्यात टाकणार आपण खसखस. तर खसखस टाकू आपण हलवून घेऊया. मीडियम फ्लेमवर हलवायचं आहे. आता आपण दोन्ही गोष्टी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. तर आपलं पीठ जे आहे आपण भाजलेलं ते थंड झालेलं आहे. आता आपण याच्यात इलायची पावडर टाकूया. मी इलायची पावडर टाकलेली आहे. आता याला आपण व्यवस्थितपणे हलवून घेऊया.
मी इथे गरम केलेलं पाणी घेतलं आहे, एकदम असं कडक गरम केलेलं पाणी घेतलं आहे आणि मी आता इथे जो हे पीठ आहे ते भिजवून घेतलेलं आहे. तर आता माझ्याकडे मी एक मोदक बनवायचा ट्राय केला. माझ्याकडे साचा होता, साचा आपल्याला मार्केटमध्ये इझिली भेटेल. तर तो मोदक कसा बनवला तर आता बघूया. तर साचा घेतला मी पहिले, साच्याला तूप लावलं, त्या तूपच्या आतमध्ये आपल्या पिठाचं जे सारण होतं ते पहिले टाकलं. मग त्याला असं गॅप झाली पाहिजे म्हणून मी त्याचा फिंगर प्रेस केली आणि त्याला आतमध्ये प्रेस केलं. आता याच्यात आपण टाकणार आहे गुलकंदचं मिक्सचर. आता गुलकंदचं मिक्सचर टाकल्यावर परत वरती कवर करायला आपण अजून एक लेअर लावायचं आहे पिठाचं. आणि असेच आता आपल्याला 11 मोदक बनवायचे आहे. परत आपण दर संकष्टीसारखं गणपती मंदिरात मोदक देऊन येणार आहे. तर एकदम अतिसुंदर आपले मोदक, अतिसुंदर नाही सुंदर मोदक तयार झाले आहे. तसेच हे टेस्टमध्ये पण चांगले असणार आहे. तर आता असे 11 मोदक बनवलेले आहे आणि मी आता या मोदकांना एका डब्यामध्ये भरत आहे. आता हे मोदक आपण गणपती मंदिरात देऊन येऊया प्रसाद म्हणून.
परमेश्वरा रे तुझी दुनिया दिवानी, जिथे तिथे चाले खुली बेईमानी. दडले कुठे ते कलमा कुराण, दडले कुठे ते.
अगर तुम्हाला माझी आजची recipe आवडली असेल तर please like, share, subscribe and press bell icon दाबा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.